विनंती करतो, एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सन्माननीय ज्योतिताई ठाकरे यांना या मुख्य व्यासपीठावर सन्मानित करणे होताना आपण पाहतोय. मायेची उबदार पुष्पगुच्छ आणि ज्ञानोबा माऊलींची ही इथे मात्र प्रतिमा इथे भेट दिली जाते, कारण ज्ञानोबा माऊलींची वाणी आणि ज्योतिताईची वाणी ऐकण्याकरिता इथे मात्र प्रत्येक शिवसैनिक आतुर असतो. ही तिथे मात्र प्रतिमा तिचा सन्मानित केला जातो.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आवाज नाही येत मला. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हा महाराष्ट्राचा आवाज दिल्लीच्या तख्तापर्यंत बुलंद राहिला पाहिजे आणि प्रत्येक महाराष्ट्राने आपल्या महाराष्ट्र हिताचं काम केलं पाहिजे. याचसाठी या विभागामध्ये जी कमी होती आणि जिकडे कमी तिकडे शिवसैनिक म्हणून आम्ही, अशा पद्धतीनं या जिल्ह्याचे नवनियुक्त असे पालघर जिल्ह्याचे समन्वयक सन्माननीय ओंकारजी पाटील यांनी आपल्या सगळ्यांसाठी ही कमी लक्षात घेऊन या विभागात विशेषतः पालघर जिल्ह्यातली सगळ्यात मोठी दहीहंडी म्हणून जिचा उल्लेख केला गेला, ही दहीहंडी आपल्या सगळ्यांसाठी अतिशय उत्साहात, जल्लोषात, अगदी खूप मोठ्या आपल्या सगळ्यांच्या स्वागतासह या ठिकाणी उभारली. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्यांनी आपल्या ओंकार दादाचं मनापासून अभिनंदन करूया. तुम्हाला ही हंडी आवडली का? ही हंडी पुढच्या वर्षी करायची का? मग तुम्ही आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आमचे पक्षप्रमुख यांना साथ देणार का? किती मोठ्याने देणार? हात वर करा. सगळ्यांचे हात यंदा टिपून ठेवतो, कारण परत पुन्हा आम्हाला पुढच्या वर्षी अतिशय भव्य दिव्य पद्धतीनं अशाच पद्धतीनं यायचं आहे. खरं तर दहीहंडी कशाबद्दल, तर श्रीकृष्णाचा जन्म झाला त्याबद्दलची ही दहीहंडी, त्याबद्दलचा हा गोपाळकाला. आणि म्हणून आपण सगळे अतिशय आनंदाने या दहीहंडीमध्ये सामील होतो. सकाळपासून या विभागातले, खरं तर मला अतिशय अभिमान आहे की माझ्या आदिवासी विभागातले बहुतेक बांधव, आणि केवळ बांधव नाही, माझ्या माता भगिनी सुद्धा सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज माता भगिनी सगळ्या क्षेत्रामध्ये आहेत. आणि मला असं वाटतं की ओंकार दादाने आपल्या महिलांसाठी सुद्धा दहीहंडी उभारण्यासाठी विशेष पारितोषिक ठेवलेलं होतं आणि ते पारितोषिक आपल्या महिला भगिनींना मिळणार आहे. खरं तर दहीहंडी काय आहे, तर खालचा खथर एक मोठा आणि व्यवस्थित रचला गेला की त्याच्या खांद्यावर दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. ही परंपरा फक्त महाराष्ट्रामध्ये आहे, कारण महाराष्ट्रामध्ये एक जर चांगला माणूस उभा राहिला तर त्या माणसाच्या पाठीमागे दुसरा माणूस तयार होऊन तो वर जाऊ शकतो.
ही प्रचिती केवळ महाराष्ट्र संपूर्ण देशाला दाखवतं. आणि म्हणून दहीहंडी हा गोपाळकाल्याचा उत्सव जरी आज महाराष्ट्रासह देशभरात असला तरी महाराष्ट्रातल्या दहीहंडीचं विशेष कौतुक आहे. आणि मला खात्री आहे येणाऱ्या काही वर्षामध्ये आजपासून जी सुरुवात झाली आहे की पालीची दहीहंडी ही पालघरमध्ये नावाजलेली दहीहंडी असेल, असेल की नाही? पुन्हा एकदा बघा, पुढच्या वर्षीचं बक्षीस आताच जाहीर केलंय. यंदा मला वाटतं होतं 2,22,222 आणि पुढच्या वर्षीचं बक्षीस आहे, आताच सांगितलं आयोजकांनी, 5,95,000. तेव्हा या सगळ्या गोपाळांनी, सगळ्या दहीहंडीमध्ये आलेल्या आमच्या माता भगिनींनी पुन्हा एकदा पुढच्या वर्षीसाठी सज्ज राहूया. पुनश्च एकदा एवढी भव्य मोठी दिंडी या भागामध्ये केल्याबद्दल, दहीहंडी या ठिकाणी उभारल्याबद्दल आयोजक पालघर जिल्ह्याचे सन्माननीय शिवसेनेचे समन्वयक ओंकारजी पाटील यांना धन्यवाद देत आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.